Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारसोबतच विनायक चतुर्थीचा संयोग आहे, म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेदरम्यान अनेक गोष्टी अर्पण केल्या जातात. तसेच काही प्रकारचे दिवे देखील लावले जातात. दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा, शुभ कार्य पूर्ण होत नाही. घरात किंवा मंदिरात कोणतेही धार्मिक कार्य करण्यापूर्वी देवतांच्या समोर दिवा लावला जातो. हिंदू धर्मशास्त्रानुसार दिवा लावल्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि घरातील देव्हाऱ्यात रोज दिवा लावले शुभ मानले जाते. त्यामुळे घरातून नकारात्मकता निघून जाते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि जर आपण त्या वेळेमध्ये काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जास्तीत जास्त रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. तसेच आपल्याला तुळशी मातेजवळ सुद्धा एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हा दिव्याचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार केला तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो, इच्छापूर्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर जे पण तुम्ही देवपूजेमध्ये तेल वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकायची. जी लवंग आणि हिरवी वेलची आपण टाकणार ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची आहे, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला एक स्वास्तिक हे बनवायचे. पण हे स्वास्तिक बनवायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाने एक स्वास्तिक बनवायचं, त्या तुपाच्या स्वास्तिकवर आपल्याला हळदीने स्वास्तिक बनाय बनवायचं आणि त्या हळदीच्या स्वास्तिकवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे बनवून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर धने हे ठेवायचे आहेत. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय, धन्यांना लक्ष्मी माताचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा आपण आपण धन्यांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आणि त्या धन्यांवर जे आहे आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतील आणि पूजेची मांडणी करत असतील तर हा दिवा जो आहे तिथे तुम्हाला प्रज्वलित करून माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. पण आता काही कारणास्तव जर तुम्ही व्रत नाही करत असतील, पूजेची मांडणीसुद्धा नाही करत असतील तर तुम्हाला देवघरामध्ये हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आणि तिथेच देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, त्याच वेळा त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठणसुद्धा करायचं. गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेले सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं.
कारण आज आहे अतिशय दुर्मिळ योग. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला ग गुरुवार, त्याचबरोबर आज आली आहे विनायक चतुर्थी. म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीसोबत श्रीहरी विष्णू आणि गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजाही करायची आहे, तसेच सेवासुद्धा करायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता जो दिवा आपण देवीसमोर प्रज्वलित केलेला आहे त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्याखाली जे धने आहेत ते आपल्याला आपल्या धन्यांच्या म्हणजे साठ्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत, कारण ते लक्ष्मी स्वरूप आहेत म्हणून आपल्याला ते आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तसेच जे दिव्यामध्ये आपण एक हिरवी वेलची आणि एक लवंग टाकलेली, तसेच दिव्यामध्ये जी वात उरलेली असेल त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या कापूरच्या टाकायच्यात आणि तो प्रज्वलित करायचा आहे. आणि त्याचा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामधनं फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामधनं फिरवायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.